शिर्डी शहरात दोन ठिकाणी अवैध व्यवसाय चालत असल्याची माहिती मिळताच आज उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी पोलीस पथकासह या हॉटेलवर छापा टाकलाय. शिर्डी येथील कानिफनाथ मंदिरानजीक पालखी रोडलगत हॉटेल सावता व बारकाबाई गेस्ट हाऊस या दोन्ही हॉटेलवर पोलिसांनी छापा टाकून दोन आरोपी व चार पीडित महिलांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत दोघांना ताब्यात घेतले असून हॉटेल मालकांचे नाव निष्पन्न होताच त्यांच्यावरही कारवाई करणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी सांगितले.
आज शिर्डी शहरामध्ये दोन ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय असल्याची माहिती आम्हाला गोपनीय पद्धतीने मिळाली होती. या अनुषंगाने आम्ही दोन्ही ठिकाणी आमचे पथके रवाना केले असता आपण सदर दोन्ही ठिकाणी धाड टाकून दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि यामध्ये ज्या चार महिला आढळून आलेल्या आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील आपण कारवाई करत आहोत. या जे आपण कारवाई केली याच्यात आपल्याकडं आपल्याला नागरिकांकडून देखील तक्रारी प्राप्त होत्या आणि सदरच्या ज्या महिला आहेत यांच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे, परंतु ते पुन्हा पुन्हा असे प्रकार करत असल्यामुळे आज देखील आपण दोन ठिकाणी कारवाई केली आणि याच्यामध्ये दोन आरोपी आणि चार महिला यांना ताब्यात घेतलेलं आहे. मध्ये जे हॉटेल सावता पालखी रोड आणि हॉटेल बारकाबाई गेस्ट हाऊस अशा दोन हॉटेलवर आपण कारवाई केलेली आहे. यात जे हॉटेल मालक आहेत त्यांच्या आपल्याला नावे निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावर देखील आपण त्यांना गुन्हेगार करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांच्यावर देखील कायदेशीर पुढील कारवाई करणार आहोत.
खुशखबर, शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.